मी ॲडव्होकेट Annasaheb Mohan, साहित्यरत्न साहित्य सम्राट Annabhau Sathe यांच्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. साहित्यरत्न साहित्य सम्राट Annabhau Sathe यांना काव्यरूपी आदरांजली. कवितेचे शीर्षक आहे गौरव कुणाचा. गौरव कुणाचा करावा हेच मोठे कोडे आहे. गौरव कुणाचा करावा हेच मोठे कोडे आहे. बहुजनांच्या उरावर नाचते मनुवाद्यांचे घोडे आहे. सावित्रीला टाळून ते शिक्षक दिन पाळतात. सावित्रीला टाळून ते शिक्षक दिन पाळतात. मान सन्मान गौरवापासून बहुजनांना नेहमी टाळतात. भट ब्राह्मण समाजाचे नेते ते मात्र लोकमान्य. भट ब्राह्मण समाजाचे नेते ते मात्र लोकमान्य. लढले कहार मांग महार लहुजी सदा असे नगण्य. हाच त्यांचा डावपेच, हीच त्यांची कूटनीती. संस्कृतीच्या नावाखाली पाळत असतात मनुस्मृती. हाच त्यांचा डावपेच, हीच त्यांची कूटनीती. संस्कृतीच्या नावाखाली पाळत असतात मनुस्मृती. मराठीची सेवा करतो साहित्यरत्न साहित्य सम्राट. मराठीची सेवा करतो साहित्यरत्न साहित्य सम्राट. विदेशातही झेंडा फडकतो शाहिरीचा कणाताट. विदेशातही झेंडा फडकतो शाहिरीचा कणाताट. कथा कादंबऱ्या नाटकं लिहिली. कथा कादंबऱ्या नाटकं लिहिली. शिकून फक्त 1.5 दिवसाची शाळा. गिरणी कामगार म्हणून राबला, कसला खडू कसला फळा. 27 भाषेत साहित्य अनुवाद, विदेशातही वाटे हेवा. 27 भाषेत साहित्य अनुवाद, विदेशातही वाटे हेवा. मराठी भाषा गौरव दिन साजरा. मराठी भाषा गौरव दिन साजरा. Annabhau Sathe जयंतीला करायला हवा. Annabhau Sathe जयंतीला करायला हवा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.